तिळगुळ घ्या, गोड बोला, भांडू नका कोणी, मीच आहे संतोष रावांची राणी.
कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा आपुलकी वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीच्या वेळेस सुवासिनींना चुडे घालण्याची पद्धत आहे. त्याचबरोबर नवीन बांगड्याही घातल्या जातात आणि मकर संक्रांतीसाठी स्पेशली नवीन जोडवीही खरेदी केली जातात आणि त्याचबरोबर साडीचीही खरेदी केली जाते. ॲक्च्युली काही जण ब्लॅक साडी घालतात. ब्लॅक साडी घालण्याची पद्धत आहे मकर संक्रांती दिवशी खास, बट आमच्या इथे महाराष्ट्रामध्ये तरी ग्रीन साडीलाच अजून तरी खूप महत्त्व देण्यात येतं. अशा पद्धतीने होऊन जाते मकर संक्रांतीची तयारी. त्यानंतर वेळ येते ती तिळगुळ बनवण्याची. काही जण तिळगुळ घरी बनवतात तर काही जण विकत आणतात. त्यानंतर मोठा मान असतो तो हळदी कुंकवाचा. हे सगळं झाल्यानंतर सुगड कशी पुजतात ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने सुगड पूजली जाते. तर प्रत्येकाचा विडा हा वेगवेगळा असतो. कुणाचा पाचचा विडा असतो तर कुणाचा पंचवीसचा तर कुणाचा सव्वाशेचा. त्याच्यानुसारच संक्रांतीसमोर अशा पद्धतीने विडे मांडून ठेवलेले असतात. तर जेव्हा आपण संक्रांतीमध्ये सगळे वाणाचं साहित्य भरून घेतो त्यानंतरच आपण अशा पद्धतीने पुढे विडे पण ठेवून देतो आणि अशी ही केली जाते संक्रांतीमध्ये सुगडची पूजा. ज्यावेळेस बायका आपल्या घरी हळदी कुंकवासाठी आपण बोलवतो त्यावेळेस या पद्धतीने केलेलं मिक्स त्यांच्या ओटीत भरलं जातं. तर याच्यामध्ये ओला ढाळा येतो, गाजर, बोरं, शेंगा, ऊस सगळे काही मिक्स करून हे मिक्स बनवून ठेवलेलं असतं. काही हौशी सुवासिनी खणांना कलर करून घेतात आणि काही जण तसेच ओरिजिनल कलरमध्ये म्हणजे ब्लॅक किंवा ब्राऊन कलरमध्ये संक्रांती पूजून घेतात.
तिच्या ताटात खडी साखरेची वाटी, संतोषरावांचं नाव घेते सात जन्मासाठी.
तू माझी मायाळू, धीर माझा हौशी, सदाशिवरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
तिळाचा स्नेह गुळाची गोडी, कृष्णांचे नाव घेते अशीच राहू दे आमची एकामेकांची जोडी.
कृष्ण म्हणतो राधेला हास, महादेवरावांचं नाव घेते संक्रांती दिवशी खास.
फुल उमलले खुदकन हसले स्पर्श होता वाऱ्याचा, भाली कुंकम तिलक लावलाय आज मी कृष्णांच्या नावाचा.
सर्व स्त्रिया ज्या दिवसाची आतुरतेने वाट बघत असतात तो आजचा दिवस. सो आज आहे मकर संक्रांत. तर आम्ही केरळमध्ये कशा पद्धतीनं मकर संक्रांत साजरी करतो ते तुम्हाला मी थोडक्यात सांगते. तर सर्वात पहिले आम्ही एकामेकींना हळदी कुंकू लावून घेतो. नंतर रामाचा वौसा, सीताचा वौसा, जन्मजोगी वौसा असं म्हणत आम्ही एकामेकींना वौसून घेतो आणि नंतर संक्रांती चेंज करतो. सर्वांना वौसून झाल्यानंतर तिळगुळ वाटण्याचा कार्यक्रम होतो. त्याच्यानंतर आम्ही सगळे गिफ्ट मंदिरातच घेऊन येतो, कींना आम्ही गिफ्ट देऊन टाकतो. आणि सर्वात पहिला म्हणजे मी सांगायचं विसरले की पहिल्यांदा आम्ही सूर्यदेवाला ववसतो, घरातल्या देवाला ववसतो, नंतर केरळमधल्याच मंदिरात एका येतो आणि तिथल्या देवाला ओवसतो आणि नंतरच एकामेकींना ओवसतो. अशा पद्धतीनं आमचा इथला केरळमधला ओवसण्याचा कार्यक्रम होतो. नंतर आम्ही मंदिरातून प्रत्येकीच्या घरी जातो, हळदी कुंकवाचा कार्यक्रम होतो. सो वेळेअभावी आम्ही त्याच दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवतो. सो फ्रेंड्स, हा जो व्हिडिओ आहे तो दोन वर्षापूर्वीचा आहे. ह्या वर्षीचा व्हिडिओ मकर संक्रांतीचा मी दोन दिवसापूर्वीच अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही नक्की बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवरती आम्ही केरलाचे टूरचे व्हिडिओ अपलोड करत असतो. सो केरलाचे टुरिस्ट पॉईंटची माहिती जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही प्लेलिस्ट नक्की चेक करा. आम्ही भरपूर असे टूरचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि सर्व माहितीसह अपलोड केलेले आहेत. जर तुम्हाला केरला फिरायचं असेल किंवा केरलासाठी तुम्ही प्लॅन करत असाल तर डेफिनेटली हे व्हिडिओ तुमच्या कामी येतील. तुम्हाला बरीचशी माहिती या व्हिडिओद्वारे भेटेल. हो, नक्की तेही व्हिडिओ बघायला विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. If you like this video, please subscribe our channel and share videos. Thank you for watching.